Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सो बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक आणि सगळ्यांपेक्षा काहीतरी हटके दिसणारी डिझाईन बनवायची असते. सो आजची जी काही डिझाईन आहे ही खूप सुंदर आहे, यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे आणि बऱ्याचदा आपल्याला कस्टमरला सुद्धा नवनवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते, तर कशी द्यावी सुचत नाही ना. तर आजची ही डिझाईन खूप सुंदर आहे. खरं तर मी तुम्हाला ह्या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि stitching अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट छान प्रॉपर फिनिशिंग सहित डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल, अजून तुम्हाला डिझाईन बनवताच येत नसेल तरी सुद्धा तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहजच बनवू शकाल. ठीक आहे, सो चला मग आता आपण वेळ न घालवता आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा जो काही बॅकनेक आहे तर तो इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. त्याचबरोबर अस्तर आणि ब्लाऊज म्हणजे असं दोन्हींचं बॅकनेक आपण इथे कट केलेलं आहे. आणि सगळ्यात आधी आता गळ्याची मार्किंग करण्याच्या आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने मार्किंग आणि कटिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा मग आता हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजचा अजून एक महत्त्वाचं म्हणजे बघा बाही कटिंग केल्यानंतर काठ अजिबात उरलेला नाही आहे. मग अशा वेळेस आपल्याला डिझाईन कशी करावी हे सुचतच नाही. सो बघा मग काठ काहीच उरलेला नाही आहे तरीसुद्धा ब्लाऊजला सुंदर असं लूक येणारी आपण इथे डिझाईन बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी बघा मेजरमेंट सांगते. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथून अडीच इंचाची गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो आपण सहा घेतलेला आहे, कारण की याची जी काही छातीची साईज आहे तर ती चाळीस आहे. तर सहाचा मुंडा आणि इथून छातीचा चौथा भाग म्हणजे दहा आणि दीड इंच मार्जिन असं टोटल साडे अकराला मार्किंग करत आपण हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मग आता तुम्हाला जर वाटत असेल तर शोल्डर जर का जास्त हवं असेल कस्टमरला तर तुम्ही इथे गळारुंदी शोल्डर जास्त घेऊ शकतात, पण ह्या कस्टमरला अडीच इंचाचं शोल्डर हवं होतं, त्यामुळे मग आपण साडेपाचच टोटल शोल्डर आणि गळारुंदी टाकलेली आहे. तर बघा मग अडीच इंच गळारुंदीची ऑलरेडी मार्किंग केलेली आहे. तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर इथे गळा साडेआठ होता तर मी नऊला मार्किंग केली. पुन्हा अडीच इंच गळारुंदीची मार्किंग करत हा बॉक्स इथे ड्रॉ केलेला आहे. एक लाख क्रॉसला एक इंचाची मार्किंग करून या पद्धतीने गोल गळ्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. आता हा जो काही गळ्याची मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे आपण कटिंग करून घेऊयात. तर लक्षात येईल की हा गोल गळा आपण कट केलेला आहे. तर गोल गळ्यावरच आज आपण खूप सुंदर असं ब्लाऊजला लुक येणारे डिझाईन बनवणार आहोत. तर बघा आता सगळ्यात आधी आपल्याला इथे अस्तर आणि ब्लाऊजचा बॅक पार्ट एकमेकाला जोडून घ्यायचा आहे. तर बघा मग इथे सगळ्यात आधी आता आपल्याला ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर ह्या पद्धतीने जो काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो इथे आपण ठेवून घेतला. तर सेंटरला एक पिन लावून घेऊयात आणि एवढंच नाही तर दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक अशा टोटल आपण इथे तीन पिना लावून घेऊयात, जेणेकरून stitching करताना ते हलणार नाही आणि आपलं तिरकं वगैरे सुद्धा जाणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवताना जरा आपल्याला सोपंसुद्धा जाईल. आणि बघा मग सगळ्यात आधी ह्या पद्धतीने गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत इथे आपण टीप मारून घेऊयात. आता टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही याची थोडीशी काळजी घेतच आपल्याला टीप मारायची आहे, कारण की इथे आपण कॅनव्हास पेपर वगैरे काहीही यूज केलेला नाहीये. तर बघा गळ्याच्या साईडला टीप मारून झाल्यावर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे टीप मारून घेऊयात. तर कमरेच्या साईडला टीप मारताना साधारणतः आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन इथे ठेवायचं आहे. तर बघा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतो आणि आपल्याला इथे कुठेही कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. आता टीप मारून झाल्यानंतर कमरेच्या साईडला ब्लाऊजचा जो काही म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे आपण कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर लगेचच आता गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही मेन फॅब्रिक एक्स्ट्राचा आहे तर ते आपण इथे कटिंग करूयात. आता हे गळ्याच्या मधलं एक्स्ट्राचं कटिंग करताना कुठेही एक्स्ट्राचं मार्जिन ठेवायचं नाहीये. आता हे कट झाल्यानंतर गळ्याला मारायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो व्यवस्थित फोल्ड व्हावा यासाठी. अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे की कट्स मारताना काळजीपूर्वक मारायचे, बऱ्याचदा ब्लाऊजला कट जाण्याचे चान्सेससुद्धा असतातच. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट आपला इथे रेडी झालेला आहे, म्हणजे सरळ झालेला आहे. आता सरळ करून घेतल्यानंतर आपल्याला इथे गळ्याच्या साईडला द्यायची आहे दापटीप. तर बघा मग आता इथे दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. तर मी ज्या पद्धतीने थोडं थोडं व्यवस्थित पकडत अतिशय सावकाश दापटीप देत आहे, तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने द्यायची आहे, कारण की संपूर्ण फिनिशिंग आपली आता दापटीपवर डिपेंड आहे.
तर फायनली इथे गळ्याच्या साईडला प्रॉपर असं फिनिशिंगसहित आपण दाबटीप देऊन घेतली. त्यानंतर लगेचच आता आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात. आणि इथे कमरेच्या साईडला दाबटीप देताना सुद्धा काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपलं बॅक पार्टचं ब्लाऊजचं लुक जाणार नाही, फिनिशिंग बिघडणार नाही. तर ह्यात जे काही दोन तीन पॉईंट सांगितले तर ते तुम्ही नक्की फॉलो करा, ठीक आहे. तर बघा मग आता कमरेचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट आपला इथे दोन्हीही सोबतच रेडी झालेला आहे, तो सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. त्यानंतर ह्या पद्धतीने आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे इथे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं वगैरे जाणार नाही, कुठे मध्ये फुगा येणार नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतच आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर बघा आता हे फायनली प्रॉपर असं जोडलं गेलेलं आहे. आणि यानंतर आपल्याला जो काही मेन फॅब्रिक एक्स्ट्राचा आहे तर ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो. म्हणूनच इथे हे जोडून झाल्यावर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते कट करून आपल्याला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा मग आता हे कटिंग करताना सुद्धा व्यवस्थित काळजीपूर्वक आपण कटिंग करून प्रॉपर असं फिनिशिंगसहित हा पार्ट रेडी करून घेतलेला आहे. तर आता हा पार्ट रेडी झालेला आहे आणि यानंतर आता यावर कशी आणि कुठे डिझाईन करायची आहे तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ब्लाऊज पीस कट केल्यानंतर जो काही थोडासा ब्लाऊज पीसचा कपडा उरलेला आहे तर त्यापासून पट्ट्या तयार करायच्या आहेत. तर मी इथे चार पदरी घडी घातलेली आहे आणि जवळजवळ आपल्याला तीन इंचाची पट्टी इथे कट करायची आहे. तुम्हाला जर का पट्टी अजून ब्रॉड हवी असेल तर तुम्ही एक्स्ट्राचा अजून कट करू शकतात किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा करू शकतात. तर इथे मी आता बघा तीन तीन इंचाची मार्किंगच करून घेते. एक स्टार्टिंगला करते, एक मध्यभागी करते आणि एक लास्टला, म्हणजे मग व्यवस्थित सरळ आपल्याला ह्या पट्ट्या कट करता येईल आणि ते मी जॉईन करून घेतलं. तर बघा मग ही पट्टी इथे कट के करून घेते. ॲक्च्युली काय झालेलं की हा ब्लाऊज पीस ना थोडासा असं का कात्रीमध्ये सुद्धा अटकतोय, त्याचे खूप धागे निघत आहे. बट ठीक आहे. आता बघा तीच पट्टी ठेवून अजून एक पट्टी मी कट केली, कारण की एक पट्टी आपल्याला डिझाईनसाठी सफिशियंट नाही आहे, दोन पट्ट्या लागणार आहे. आता ह्या दोन्ही पट्ट्या आपण एकमेकाला जोडून घेऊयात सगळ्यात आधी. तर बघा हे जोडताना एक पट्टी सरळ आणि त्यावर दुसरी पट्टी उलटी आपल्याला ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि साधारणतः अर्धा किंवा पाव इंचाचं मार्जिन ठेवत आपण टीप मारून हे जोडून घेऊयात. तर बघा आता हे जोडताना आपल्याला इथे डबल टीपसुद्धा द्यायची आहे. तर एक टीप मारली आणि मी अजून एक टीप दिली, तर मी इथे अर्धा इंचाचं जवळजवळ मार्जिन ठेवलेलं आहे. ठीक आहे. आता हे जॉईन झाल्यानंतर आपल्याला बघा ही जी काही पट्टी आहे ती उलटी फोल्ड करून घ्यायची आहे. बघा म्हणजे सरळ नाही तर मी ती उलटी फोल्ड केलेली आहे. ठीक आहे. आणि ह्या पद्धतीने कडेकडेने आता आपण टीप मारून घेऊयात. तर इथे टीप मारताना जास्त काही मार्जिन सोडायची गरज नाही आहे, पण व्यवस्थित काळजीपूर्वक एकसारखं मार्जिन राहील याची थोडीशी काळजी घ्यायची, कारण की ज्यावेळेस ही पट्टी प्रॉपर परफेक्ट सरळ येईल त्याच वेळेस आपली डिझाईनसुद्धा छान अशी येणार आहे. सो डिझाईनसाठी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स मी आता तुम्हाला सांगत आहे तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा.
तर बऱ्यापैकी खूपच मोठी मी इथे पट्टी घेतलेली आहे, कारण ही जी काही डिझाईन आहे यासाठी आपल्याला बऱ्यापैकी मोठी पट्टी लागत असते, कारण की याचे जे काही प्लेट्स टाकतो आपण बॉक्स प्लेट टाईप ही डिझाईन आपण बनवत असतो, त्यामुळे त्यामध्ये फोल्डिंगला खूप सारी पट्टी लागते, खूप सारा कपडा लागतो. त्यामुळे मग आधीच तुम्ही सुद्धा मोठी पट्टी थोडीशी कट करून घ्यायची आहे. तर बघा मग फायनली व्यवस्थित थोडं थोडं पकडत इथे आपली ही संपूर्ण पट्टीला जवळजवळ टीप मारत आलेली आहे. आता बघा ही टीप मारून झाल्यानंतर इथे मी लॉक करून घेते, म्हणजे तिथून टीप उसवण्याचे चान्सेस राहणार नाही. आता ही टीप मारून झाल्यानंतर कडेले जे काही थोडंसं एक्स्ट्राचं आहे ना तर ते आपण इथे कट करूयात. धागे पण निघताय आणि जर का हा कपडा जर का आतमध्ये जास्त राहिला मार्जिनला तर काय होतं की आपल्याला प्रॉपर अशी पट्टी ही सरळ होत नाही, व्यवस्थित प्रेससुद्धा होत नाही. त्यामुळे मग शक्यतो थोडंफार जे काही एक्स्ट्राचं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. फक्त खूप जवळून पण करू नका की धागे वगैरे निघतील, पण थोडंसं तरी म्हणजे मार्जिन जेवढं शक्य आहे तेवढं कमीच आपल्याला इथे ठेवायचं आहे. त्यातल्या त्यात हा जो काही ब्लाऊज पीस आहे याचे खूप सारे धागेसुद्धा निघत आहेत. बट ठीक आहे, चला फायनली आता आपण ह्या पद्धतीने एक्स्ट्राचं सगळंच कट करून ही पट्टी रेडी केली. आता ही जी काही पट्टी आहे तर ही आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी आता जे काही मोठं स्क्रूड्रायव्हर असतं तर त्याच्या सहाय्याने इथे सरळ करून घेत आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही सुई धाग्याने सुद्धा हे सरळ करू शकता, जशी आपण नॉट बनवत असतो सेम त्याच पद्धतीने. पण हे स्क्रूड्रायव्हरने सुद्धा सरळ करणं जरा इझी जातं, म्हणजे मोठं स्क्रूड्रायव्हर असेल तर, किंवा यासारखं कुठलीही शार्प गोष्ट तुमच्याकडे असेल तर ती यूज करून तुम्ही ह्या पद्धतीने ही पट्टी सरळ करू शकता. म्हणजे तुम्हाला ज्या ज्याने सोपं वाटतंय त्याने तुम्ही इथे जी मेथड म्हणजे सोपी वाटते ती तुम्ही यूज करू शकतात. बट मला ह्या स्क्रूड्रायव्हरची जरा सवय झालेली आहे. बट तरीसुद्धा बघा आता इथे खूप जर का मोठी पट्टी असेल तर ती सरळ करायला थोडासा अवघडच जातं. तर मी थोडंसं काळजीपूर्वकच बघा इथे बसत नाही आहे, पण प्रेस करत करत आता थोडंसं राहिलेलं आहे तर एवढं कसं तरी बसूनच घेते. तर बघा मग इथे फायनली ह्या पद्धतीने आता ही पट्टी आपण सरळ केली. तर अजून एक महत्त्वाचं, तर ही पट्टी सरळ झाल्यानंतर जिथे आपली टीप होती ना तर ती टीप बरोबर बघा ह्या पद्धतीने मध्यभागी घेत संपूर्ण पट्टीला प्रेस करत करत ती पट्टी आपल्याला बरोबर व्यवस्थित सरळ करून घ्यायची आहे. आता बघा हाताने प्रेस केलं तरी ही पट्टी सरळ होते. जर का तुमच्या हाताने प्रेस केल्यावर सरळ होत नसेल तर तुम्ही डायरेक्ट इस्त्रीने सुद्धा ही पट्टी सरळ करू शकतात, जेणेकरून तुम्हाला डिझाईन सुद्धा बनवणं सोपं जाईल. आता ही पट्टी बघा म्हणजे जी काही टीप आहे तर ती आतल्या साईडने करते, एक प्लेट्स इकडून आणि एक प्लेट्स इकडून, ह्या पद्धतीने प्लेट्स टाकत आपल्याला ही पूर्ण पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता ही बघा इकडनं एक फोल्ड केलं की समोर लगेच, म्हणजे एक इकडून एक तिकडून असं समोरासमोर प्लेट्स टाकत टाकत ही संपूर्ण पट्टी आपल्याला तयार करायची. ही जी काही पट्टी आहे तर याला आपण बॉक्स प्लेट टाईपसुद्धा पट्टी म्हणू शकतो. तर बघा मग मी तुम्हाला पुन्हा सांगते, एक प्लेट्स इकडनं आणि एक दुसऱ्या साईडने अशा पद्धतीने बॉक्स प्लेट टाईप आपल्याला प्लेट्स टाकत टाकत संपूर्ण पट्टी इथे रेडी करून घ्यायची आहे. तर अजून एक महत्त्वाचं म्हणजे ह्या जे काही प्लेट्स टाकतोय तर यामधला डिस्टन्स शक्यतो सेम राहील याची काळजी घेतच आपल्याला ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे, कारण की जर का दो सगळ्या प्लेट्समधलं अंतर सेम असेल तरच आपली डिझाईन प्रॉपर फिनिशिंगसहित आपल्याला जशी आहे हवी आहे तशी रेडी होईल. जर का डिस्टन्स कमी जास्त झाला, पट्टी तिरकी वगैरे झाली तर मग आपली व्यवस्थित डिझाईन तयार होणार नाही. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपण बघा रेग्युलरची जशी फ्रिल रेडी करत असतो तिथे फक्त कडेने टीप मारत असतो, पण ही पट्टी रेडी करताना आपण मध्यभागी इथे टीप मारतोय, तर ह्या थोडीशी वेगळी युनिक टाईपची पट्टी रेडी होणार आहे आणि यापासून डिझाईनसुद्धा खूप छान असे अबोलीच्या फुलांसारखी तयार होणार आहे. सो त्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला लास्टला नक्कीच लक्षात येईल की कशा पद्धतीने इथे टाके टाकत, कशा पद्धतीने मणी टाकत आपल्याला छानशी डिझाईन रेडी करून घ्यायची आहे. तर बघा नक्कीच लक्षात आलेलं असेल की कशा पद्धतीने आपण हे प्लेट्स टाकत आहे. मी पुन्हा सांगते बघा, एक प्लेट तिकडनं टाकली की दुसरी बरोबर इकडच्या साईडने टाकायची आहे, म्हणजे अपोजिट टाकत टाकत आपल्याला ही संपूर्ण डिझाईन इथे तयार करून घ्यायची आहे. तर बघा मग सेम ह्याच पद्धतीने मी पूर्ण पट्टी रेडी करते. तुम्हाला फक्त थोडीशी ह्या पट्टी बनवण्याची प्रॅक्टिस करावी लागेल. एकदा जर का तुमच्या लक्षात आलं आणि एकदा जर का किती डिस्टन्स ठेवायचा याचा अंदाज आला तर ही पट्टी तयार करणं तुम्हाला खूपच सोपं जाईल. सो मग बघा मी सेम ह्याच पद्धतीने इथे संपूर्ण पट्टी तयार करून घेते. तर बघा मग फायनली आपली ही पट्टी पूर्ण रेडी होत आलेली आहे आणि इथे तुमच्या लक्षात येईल की ह्या प्लेट्स दोन्ही साईडने होत्या, त्यामुळेच आपल्याला इथे मोठी पट्टीसुद्धा लागत होती, कारण की आपल्याला ती पूर्ण डिझाईनसाठी पुरावी यासाठी. तर फायनली बघा ही पट्टी खूप मोठी होती, त्यापासून फक्त एवढीशीच पट्टी आपली रेडी झालेली आहे. आता ही आपल्याला गळ्याला लावून घ्यायची आहे. तर बघा इथून आपण लावून घेऊयात, ती पट्टी गळ्याच्या बाहेर निघता कामा नाही, कारण की त्यापासून जी काही डिझाईन बनवणार आहोत तर ती बरोबर गळ्यामध्येच आली पाहिजे, ती बाहेर निघायला नको यासाठी. तर बघा मग आता ही लावताना आपण पट्टी बनवताना जिथे मध्यभागी टीप मारलेली आहे सेम त्याच पद्धतीने मध्यभागी आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बरोबर एकसारखं पकडायचं आहे बघा आणि व्यवस्थित काळजीपूर्वक गळ्याच्या कडेकडेने आपण ही पट्टी इथे लावून घेऊयात. आणि बघा मग बरोबर इथे सुद्धा सेम डिस्टन्स राहील, व्यवस्थित गळ्याच्या आतमध्येच आपलं ही फ्रिल लागलं जाईल याची काळजी घेत घेत व्यवस्थित मी इथे ही तयार केलेले फ्रिल लावून घेत आहे. बॉक्स प्लेट टाईप न्यू स्टाईलची फ्रिल आहे, मी पुन्हा पुन्हा सांगते. आणि जिथे मध्यभागी टीप आहे बरोबर तिथेच आपल्याला मध्यभागी इथे टीप मारायची आहे. या फ्रिलला आपण कडेने टीप मारत नसतो, जर का कडेने टीप मारली तर आपल्याला हवी तशी डिझाईन रेडी होणार नाही. तर बघा मग फायनली गळ्याला पूर्ण आपण ही पट्टी लावून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राची इथे मी कट करून घेते दोन्ही पण साईडची. ठीक आहे, आता ही झाल्यानंतर सगळ्यात आधी आपण आता याला टक्स टाकून घेऊयात. तर बघा मी सेंटरपासून इथे साडेचारला मार्किंग करते आणि अर्धा अर्धा इंच साईडला आणि उभा टक्स चार इंचाचा घेतलेला आहे. आता तुम्ही साडेचारचा सुद्धा घेऊ शकतात, कारण की गळा याचा खूपच छोटा आहे त्यामुळे. तर बघा मग मी इथे तिरका टक्स टाकून घेतला. टक्सला मी डबल टिप द्यायची आणि स्टार्टिंगला व्यवस्थित लॉकसुद्धा करायचं, जेणेकरून तिथून आपली शिलाई उसवणार नाही आणि प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपला ब्लाऊज रेडी होईल आणि लवकर खराब होण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकला आणि फायनली परफेक्ट फिनिशिंग सहित दोन्ही पण टक्स आपण इथे टाकून घेतले. त्यानंतर हे फ्रिल बघा शोल्डरच्या साईडला टीप मारून जोडून घेऊयात, म्हणजे तिथून ते तरंगणार पण नाही आणि पॅक होतील आणि डिझाईन बनवणं आपल्याला सोपं जाईल. आता यानंतर याची डिझाईन कशी बनवायची तर ते मी सांगते. तर इथे आपल्याला सुई धागा लागणार आहे. तर बघा मी चार पदरी दोरा सुईमध्ये इथे ओवून घेते. तुम्ही डबल पण करू शकतात, पण शक्यतो चार पदरी जर का केलं तर एकच टाका टाकला तरीसुद्धा आपलं ते पॅक होतं आणि लवकर चान्सेस नसतात निघण्याचे, त्यामुळे शक्य असल्यास चार पदरी दोरा ओवून घ्यायचा. त्याचबरोबर बघा इथे मी गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहे. आता हे जे काही मणी आहे तर हे मी इथे मीडियम साईजचे घेतलेले आहे. त्यामध्ये छोट्यापासून भरपूर मोठ्यापर्यंत असतात. आता बघा हे दोन लेअर आपल्याला बरोबर पॅक करायचे आहे बॉक्स प्लेटचे आणि पॅक टाका डबल टाका टाकल्यानंतर त्यामध्ये आपण एक गोल्डन कलरचा मणी इथे ओवून घेऊयात. हे बघा, आणि पुन्हा एक टाका टाकल्यानंतर आपल्याला सुई खाली टाकून द्यायची आहे. तर बघा परत सांगते, हे दोन जे काही फ्रील आहे तर ते व्यवस्थित सुईने पॅक करायचे आहे. अजून एक टाका टाकायचा आहे आणि इथे व्यवस्थित आपल्याला गाठ देऊन टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे गोल्डन कलरचा एक मणी यामध्ये ओवून घ्यायचा आहे. तर मी पुन्हा सांगते, गोल्डन कलरचे मणी अजून मोठे सुद्धा मिळतात, तर ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा यापेक्षा छोटे सुद्धा मिळतात. आता बघा मी इथे व्यवस्थित तो मणी टाकून घेतलेला आहे. चार पदरी दोरा आहे त्यामुळे थोडंसं व्यवस्थित काळजीपूर्वक आणि तो मणी पॅक केल्यानंतर सुई आपल्याला बघा इथून सेंटरपासून खाली टाकून घ्यायची आहे. फक्त खेचायची नाहीये, ते फुल दाबलं गेलं नाही पाहिजे, ते वरच्यावरच पाहिजे. पुन्हा दुसऱ्या जो काही ब्लॉक आहे तिथून बरोबर सेंटरपासून सुई वरती आली. बघा इथे थोडंसं बघा चार पदरी धागा होता त्यामुळे ते जरा व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला बघा आता पुन्हा मी परत परत सांगते तुम्हाला, म्हणजे तुम्ही कन्फ्यूज होणार नाही. अजून एकदा दोनदा सांगते आणि सेम त्याच पद्धतीने संपूर्ण इथे आपल्याला ही डिझाईन तयार करून घ्यायची आहे. हे बघा पुन्हा हे जे काही दोन लेअर आहे समोरासमोर ते सुईमध्ये इथे पॅक करून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी डबल टाका टाकून घेते आणि आता डबल टाका टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक गोल्डन कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे. तर बघा जसे अबोलीचे फुलं असतात ना, सेम त्या टाईपमध्ये याला लूक आलेला आहे. म्हणूनच मग इथे मी फुलांचं मी तुम्हाला म्हटलं की फुलांसारखं सुंदर असं लूक येतं, फक्त जास्त खेचायचं नाही. पुन्हा वरती बघा सुई टाकली मी, पुन्हा हे दोन लेअर इथे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहे.
अजून एक म्हणजे दोन टाके तर टाकायचेच आहे. आणि इथे बघा ह्या पद्धतीने पॅक करायचं आणि मग एक गोल्डन कलरचा मणी त्यामध्ये आपल्याला ओवून घ्यायचा आहे आणि नंतर सुई आपल्याला खाली टाकायची आहे. तर सेम ह्याच पद्धतीने संपूर्ण आपल्याला इथे ही डिझाईन तयार करून घ्यायची आहे. एवढंच नाही तर बघा इथे तुम्ही साडीचा कॉन्ट्रास्ट कपडासुद्धा वापरू शकतात, बट कस्टमरला तसं नको होतं, ब्लाऊज पीसचाच कपड्याचं हवं होतं. सो त्यामुळे मग मी ब्लाऊज पीसच्याच कपड्याची ही डिझाईन बनवलेली आहे. जर का तुम्ही कॉन्ट्रास्ट कपड्याचं सुद्धा हे फुलं बनवली, मस्त छान असं हे असं ब्लॉक टाईप म्हणजे बॉक्स टाईप प्लेट्स बनवून फ्रिल बनवून ही जर डिझाईन बनवली तर त्याला खूपच सुंदर असं लूक येतं. तर तुम्ही सुद्धा कॉन्ट्रास्ट कपड्याचं सुद्धा ट्राय करू शकता. ठीक आहे, तर बघा मग बरेचसे फुलं इथे रेडी झाले आणि कंटिन्यू आता सेम ह्याच पद्धतीने मी संपूर्ण इथे गळ्याच्या कडेकडेने मणी ओवत ओवत व्यवस्थित हे फुलं रेडी करून घेते. तर फायनली तुम्हाला मी त्याचे लूक दाखवते. तर बघा मग फायनली संपूर्ण आपलं इथे फुलं रेडी करून झालेले आहे. खूप छान असे बघा मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते म्हणजे त्याचं लूक कसं आहे तर ते तुमच्या लक्षात येईल. तर फायनली संपूर्ण गळ्याचे हे सुंदर सुंदर फुलं रेडी झालेले आहे. बघा हे गोल्डन कलरचं मणीसुद्धा लावलेलं आहे आणि नक्कीच बघा ह्या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर लूक येईल. तर संपूर्ण स्टिच झाल्यानंतर ब्लाऊजला लूक कसं येतं, ब्लाऊज कसा दिसतो तर ते मी तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर अजून महत्त्वाचं म्हणजे ही गोल गळ्यावर डिझाईन तयार होते, त्यामुळे तुम्ही इझिली अशी डिझाईन बनवू शकता. तर बघा फायनली हा ब्लाऊज आपला इथे रेडी झालेला आहे आणि बघा संपूर्ण स्टिच झालेला आहे ॲक्च्युली. तर मोठ्या साईजचा हा ब्लाऊज होता, चाळीस साईजचा होता. आणि बघा ह्या ही जी काही डिझाईन आहे तर ह्या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला अजूनच सुंदर असं लूक आलेला आहे. कस्टमरला तर ही डिझाईन खूपच आवडलेली आहे. ॲक्च्युली ज्यावेळेस कस्टमर आले ना त्यावेळेस मी आधीच एका डि ब्लाऊजला अशी डिझाईन बनवलेली होती आणि ती डिझाईन बघून त्यांनी त्यांच्या ब्लाऊजला अशीच डिझाईन बनवायला सांगितलेली आहे. सो फायनली खूप सुंदर अशा अबोलीच्या फुलांच्या टाईपमध्ये गोल गळ्यावर आपण ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. सो ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि stitching दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन तुम्हालासुद्धा सहजच बनवता यावी यासाठी. सो अशी डिझाईन नक्की बनवून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लूक येईल आणि जर कस्टमरच्या ब्लाऊजवर जरी शिवली तर कस्टमरलासुद्धा नक्कीच आवडेल. तर बघा कटोरी ब्लाऊज होता याचा पार्ट आणि अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज इथे स्टिच झालेला आहे. चला मग आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.